या निवडलेल्या अभंगाला पॅरलल एक प्रमाण आहे. आदिनाथ उमा बीज प्रगट, आदिनाथ उमा बीज प्रगट,
आदिनाथ उमा बीज प्रगट,
टाळ वाजवा ना, टाळ.
आदिनाथ उमा बीज प्रगट,
आ
मच्छिंद्रनाथले सहज स्थिती, मच्छिंद्रनाथले सहज स्थिती,
बोला बोला.
मच्छिंद्रनाथले सहज स्थिती, मच्छिंद्रनाथले सहज स्थिती, मच्छिंद्रनाथले सहज स्थिती,
आदिनाथाच्याकडनं ह्या संप्रदायाची परंपरा उमेला देण्यात आली. आदिनाथ उमा बीज प्रगटले, उदयाला येणे, पेरलेल्या बीजाला अंकुर फुटणे, विस्तारित होणे, उमेला ज्ञान दिलं. आता इथं चिंतनीय विषय, काही माता भगिनी मन लावून श्रवण करतायत. परमार्थात स्त्रीला प्राधान्य नाही हा तुमचा कृपया गोड गैरसमज बाजूला काढा, रिजेक्ट करा, टाकून द्या. जे करत असतील कर्मटपणाचा कळस, देवाने त्यांचं भलं करावं. पण वारकरी परंपरेत आदिनाथ उमा बीज प्रगटले, हे शाबरी मंत्र विद्येचं ज्ञान, हे डामर तंत्रातलं ज्ञान, हे शांभवाद्वैतातलं ज्ञान, हे काश्मीरी शैवा गमनातलं तत्वज्ञान देत असताना पहिली पसंती एका स्त्री शक्तीला या भारतात, या जगतात देण्यात आली. हिमालयाच्या कुशीत राहत असलेल्या हिमगिरी नंदिनी असलेल्या श्री पार्वतीच्या कर्णकुहरात भगवान शंकरानं ओम आदेश इत्यादी मंत्राचा उपदेश केला.
आता उदाहरण, जे मंडपात आहेत ते श्रवण करतातच, पण विकोच्या माध्यमातून एखादा आवाज वरच्या करण्यानं उच्च स्वरात झाला, म्हणजे मोठा आवाज झाला, तर सप्ताह ज्यांना आवडत नाही, ज्यांची गंधमाळा पाहिल्यावर डोकेदुखी वाढते, ज्यांना वर्गणी देण्याची इच्छा नाही, की ज्यांना हिंदू धर्मातला उपक्रम आवडत नाही, अशा अवलादींना स्पीकर मधून आवाज सहज कानावर जातो. म्हणून मी स्पीकरवाला सांगत असतो, आवाज आपला कमी करा, फुकट्यांना आवाज आपला जाऊ देऊ नका. तर मला उभ्या महाराष्ट्रात असा निरोप आला नाही की तुमच्या कीर्तनानं गावाचा ऐकून उद्धार झाला, अजून नाही आला. 49 इयर. त्यामुळे विनाकारण त्रास कशाला घ्यायचा, आवाज नाही आला आणि आवाज वाढवायला पाहिजे. त्या स्पीकरवाल्याला वादक गायक रडकुंडीला आणतात, वाढव वाढव. अरे इथं वाढवण्यापेक्षा जाताना वाढव म्हणा, कशाला वाढवतो काय. आता मला सांगा, एवढ्या प्रांगणाला एवढा आवाज स्वच्छ ऐकायला मिळतो की नाही? काही प्रॉब्लेम आहे का? तरी आवाज वाढवायचा. पूर्वी आमच्या लहानपणी मोठ्या मोठ्या यात्रेला तमाशा आले म्हणजे त्याचा करणार याच्याकडून, याचा करणार त्याच्याकडे आलायचा, याचा वग त्याच्यातून त्याची गंगवळण याच्यात, काही मेळ लागायचा नाही. तसे प्रकार व्हायला लागले. त्यामुळे पैठणात, पंढरीत, आळंदीला यात्रेतले कीर्तन मी घेतच नाही. का? सोलीव शांततेचा भंग होतो आणि कीर्तनात वैचारिक मंथन करता येत नाही. फक्त एवढीच यादी आहे, आळंदीत नाव चमकलं म्हणजे लोकांना वाटतं तीर्थच सुद्धा यांचे कीर्तन असतात, एवढाच बेनिफिट आहे, बाकी काही फायदा नाही. विठाला विठाला विठाला. हे तत्वज्ञान उमेला दिलं. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. वेदवचन एभ्यो माता मधुमत्पिन्वते पयःपीयूषं देवरतिरदिपरः. मातृदेवो भव पितृदेवो भव. सकल तीर्थांचे धुरे जिये का माता अंडरलाईन पितरे. मातृत्वाला प्राधान्य दिलं, धन्य त्याची माता. आणि दोन नंबरला नंतर धन्य त्याचा पिता. नाही, आधी माता आणि नंतर पिता. विठ्ठल भगिनी आणि भ्राता, कृष्ण माझी आणि कृष्ण माझा. त्वमेव माताच पिता, माताच कमला देवी, पिता देव महे, पिता देवो जनार्दनः. नवीन श्लोक. अजून एक श्लोक आहे, अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षांदेही च पार्वती. माताच पार्वती देवी पिता देव महेश्वरा. आधी मातृत्वाला प्राधान्य आपल्याकडं, सगळीकडं पहा. आईला नमस्कार करा, वडिलांना करा, देवाला करा, यज्ञाला, यजनाला, लग्नाला, शांतीला, भागवताला, रामायणाला, महाभारताला, प्रवचन मांडला सुरुवात करा. हे ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठान श्रेष्ठान नमस्कृत्य.
संत विप्र आणि ज्येष्ठ अभिवादनशीलस्य यांना अभिवादन करावं का? त्यांचा दर्जा थोरलाय, वंदनीय आहेत, पवित्र आहेत. म्हणून आदिनाथे मंत्र देत असताना उमेचा विचार केला. निवडलेल्या अभंगाचं पहिलं चरण.
आदिनाथे उपदेश पार्वती सखीला, आदिनाथे उपदेश पार्वती सखीला, आदिनाथे उपदेश पार्वती सखीला, आदिनाथे उपदेश पार्वती सखीला, हे आदिनाथे उपदेश पार्वती सखीला, आदिनाथे उपदेश पार्वती सखीला.
जरा ज्यांनी सुंदर स्वरात गायलं त्याच्यासाठी एखादा आवाज आला तर टाळ्या वाजवा. आणि तुम्ही दोन कॅमेरावाल्याने एकाला त्यांना स्कॅन करावं, मला स्कॅन करावं. खर्च गावकऱ्यांचा आणि चेहरा माझा, त्यांना किती वाईट वाटेल कोणीतरी.
प्रत्येकाला उत्सव आपला वाटला पाहिजे, आनंद निर्माण झाला पाहिजे. प्रसन्न श्रोते ऐकतायत, चांगले चांगले लोक मन लावून ऐकतायत, त्या प्रभागातले अतिशय दिलखुलास श्रवण करतायत, त्यामुळे त्यांचे चेहरे स्कॅन करता आले पाहिजेत, ऑब्झर्व करता आले पाहिजेत. मोठ्या मोठ्या मीडिया तंत्राला बघा, बरोबर. मला माझ्या जीवनातली घटना सांगतो. देहूला आदरणीय मोदीजींचं आगमन झालं होतं आणि मला VVIP pass होता. गेलो मी, मला पोलिसांनी अडवलं. बोले हे क्या है? आता माझा स्वभाव विनोदी, मी म्हणालो हे शस्त्र आहे. बोले अंदर नहीं जा सकते, ये चेकअप करो. मैंने बोला ब्रह्मदंड इसको हाथ नहीं लगाना, मैं मीडिया के सामने चले जाऊंगा. धार्मिक नेता के धर्मसभा में धर्माचार्य को प्रतिबंध किया. नाही कळलं वाक्य? तुम्ही नाश्ते फिश्ते केलेत का काही? वाक्य होऊन गेल्यावर तुम्ही धार्मिक सभेत धर्माचार्यांचा अवमान, मीडिया तंत्राला जाईल म्हणलं, जड जाईल प्रकरण. एक PI आला मला घेऊन गेला. गेल्या गेल्या सगळ्या पांढऱ्या कपड्यातले बाबा पुढे बसले होते, पण मला दोन PI थाटात घेऊन गेले, पुढे बसवलं आणि सगळे पांढरे, एकटाच मी या दंडधारी वेशातला. दिल्लीचे कॅमेरे होते, कॅमेरामॅन असा लांबवला, माझ्यावर झूम केला, त्यांच्या मीडिया तंत्राला माझा फोटो सुटला. यात काही मोठे पण नाही, कॅमेरावाल्याची किमया आहे. असं दाखवताना चेहरा झूम कसा करायचा, तो प्रसन्न कसा करायचा, मुर्दाड कसा करायचा, झोपलेले जागे कसे दाखवायचे, जागे झोपलेले कसे दाखवायचे, उपस्थिताला अनुपस्थितीत कसं करायचं, अनुपस्थिताला उपस्थित कसं करायचं AMच्या माध्यमातून, हे सगळे प्रकरण निघाले. जरा जागे राहा. मग पारंपरिक कीर्तन ऐकाच, पण नवीन नित्य नूतन काही ऐकायची सवय कानाला ठेवा. श्रोते हो, मोठी यादी आहे तुमच्या समोर. यादी हटयोग प्रदीपिका नावाच्या ग्रंथातली स्क्रिप्ट मी सादर करतो. मनपूर्वक ऐका, कोणापासून कोण नाथ उदयाला आले यादी देतो आणि मग बाबापर्यंत येणार आणि कीर्तन जय विठ्ठल करून टाकणार. अभंगाचे सगळे चरण होणार नाही, दर सप्त्यात आपण उरलेले अभंग सांगत चालू क्रमशः पुढे मालिकेसारखं. पुढील भाग गुरुवारी. श्रोते हो, नाथपंथात पहिलं स्वरूप आहे श्रीशेष. शेष म्हणजे नाग. आता ज्यांचं अवतीर्ण झालं होतं, जरा टाळ्या वाजवून कडकडाट करा. पहिलं स्वरूप आहे शेष. दुसऱ्या क्रमांकाला नाथ परंपरेत श्री गणेश. कोण? तुम्ही न ऐकलेली यादी देतोय मुद्दाम म्हणून, गणेश. 3 क्रमांकाला श्री चंद्र, ज्या चंद्रामुळे मन स्थिरावलं जातं. चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्य अजायता. मनाची देवता चंद्र, फिजिक्स भौतिकशास्त्र पंचीकरण, चंद्र देवता. चंद्रानंतर माया मत्स्य स्वरूप. नंतर 5व्या क्रमांकाला शिवतत्व.
6 क्रमांकाला ज्योतिस्वरूप म्हणजे अग्निस्वरूप. लिंग हे अग्निस्वरूप आहे, त्यात दाहकता आहे, ऊर्जा आहे, संप्रेक्षण आहे, व्होल्टेज आहे, करंट आहे, सप्लाय. त्यामुळे त्यावर 3 पायाची गळती मांडून अभिषेक पात्रातून सातत्याला पाणी ठिबक करावं लागतं. अभिषेकही घडतो आणि लिंगाची दाहकता थांबते. विज्ञान आहे. शिव कसं आहे? अग्निस्वरूप आहे लिंग ते. नंतर 7 क्रमांकाला पार्वती, 8 क्रमांकाला ब्रह्मदेव आणि 9 क्रमांकाला भगवान विष्णू. आता कुणापासून कोण नाथ झाले याची यादी तुमच्या समोर देतो. शेषाचा अवतार अचल अचंबेनाथ, गणेशाचा अवतार गजकंथडीनाथ, कच्छ गुजरात आणि हरियाणाला हा पंथ आहे गजकंथडीनाथ पंथ. भजन तुमच्या परिचयाचं नाहीये, माझ्या मागं म्हणा आणि तुम्हाला जमलं तालात तर टाळ्या वाजवा आणि माना हलवा, म्हणजे कॅमेरा म्हणला तुम्हाला त्यात रेकॉर्ड करता येईल. जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो शिर पर दास के हाथ. जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो. जय गजबेली जय कंथडनाथ, रख दो शिर पर दास के हाथ. टाळ्या वर हात एक साथ वा. जय गजबेली जय कंथडनाथ, रख दो सिर पर दास के हाथ. जय गजबेली गज कंथडनाथ, जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो सिर पर दास के हाथ. जय गजबेली गज कंथडनाथ, रख दो सिर पर दास के हाथ. आलोक आदेश. हे कोण आहेत? भगवान गजकंथडीनाथ गणेशनाथ. बीड जिल्ह्यात तुमचा माझा जिल्हा एक.
प्रभाग, मी बीड प्रभाग, त्यात माझं जन्मस्थान नवगण राजुरी. ते पावया पडती ते पाया अलख घोषे. गणपती सुद्धा नाथपंथातलीच देवता. एखाद्या बुवानी आदिनाथ गुरु घेतला असता, परंपरा सांगितली असती, ते बिचारे थांबले असते. त्यांचाही दोष नाही. वाचनाचा बहुआयामी प्रकार समाप्त झाल्यामुळे आणि श्रवण सुख समाप्त झाल्यामुळे आता ऐकू कीर्तनकारांच्या मुखातून सखोल पारंपरिक ज्ञान येणं अवघड झालेलं आहे. त्यामुळं सप्ताहात एक तरी पारंपरिक प्रकरण प्रतिपादन करणारा वक्ता संप्रदायात असावा असं मला वाटतं. मी सुद्धा काही ब्रह्मवेत्ता नाही, पण मी ते कात्रणं तयार करतो, स्क्रिप्ट तयार करतो, विषय तयार करतो. आज या गावातल्या या मंडळीला हा विषय प्रतिपादन करायचा आपल्याला. गजकंथडी नाथांच्या नंतर जी यादी येते आहे ती चौरंगीनाथ, नंतर माया मत्स्येंद्रनाथ, माया अंबा मत्स्येंद्रनाथ, त्यानंतर पुढे गोरक्षनाथ. गोरक्षाचं मिनिंग काय? गोरक्षा आमुची कारा गोरक्षा, विश्वाची सुरक्षा तुमचे हाती. गो म्हणजे जाणे इंग्रजीत आणि संस्कृतात गो म्हणजे इंद्रिय. इंद्रियांना इकडे तिकडे न धावू देता जो रक्षण करतो त्याचं नाव गोरक्ष. गायीच्या गौरीच्या सेनातून जन्म झाला हा भाग स्वतंत्र, तात्विक भाव गोरक्ष. गोरक्षानंतर पुन्हा भगवान आदिनाथ, ज्यांच्या पूर्वी काही नाही, सर्वांच्या पूर्वीचे जे, ज्याला पॅरामीटर, स्केल, पट्टी, मापन लावता येत नाही, क्षारता, घनता, क्षमता प्रतिपादन करता येत नाही, विज्ञानाला ज्या प्रकरणापुढे हात टेकवावे लागतात अशा पदाचं नाव आहे आदिनाथ. आदिनाथ. आदिनाथानंतर उदयनाथ. What mean Udaynath? Udaynath म्हणजे पार्वतीचा अवतार उदयनाथ. उदयनाथानंतर सत्यनाथजी, सत्यनाथानंतर संतोषनाथजी. यानंतर श्रीमद भागवतात 9 नारायणाचा उल्लेख आला. शुकदेवानी राजा परीक्षितीला 9 नारायण सांगितलं. आता तिसरी यादी सांगतो बरं का. 9 9 9 2 18, आता 9 त्रिक 36. तिसरी यादी सांगतो कोण कोण आहेत. कवी नारायण. कोण आहेत? कवी नारायण. कवी नारायण नंतर हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, प्रद्युम्न नारायण, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमी नारायण, चमस नारायण आणि करभंज नारायण ही यादी. यांच्यातून पुन्हा नाथ उदयाला आले. मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, चरपटीनाथ, नागनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ आणि गहिनीनाथ. हा संप्रदाय फक्त पाथर्डी, नगर, बीड, जळगाव, खानदेश, गोरखपूर, उत्तर प्रदेश, राजस्थान भारतापुरता नाही. हा कुठे? भारत, नेपाळ, तिबेट, चीन, रशिया, पाकिस्तान, अफगाणिस्तान, म्यानमार, श्रीलंका आणि इत्यादी.
अनेक राष्ट्रात ह्या नाथ संप्रदायाचे लोक आहेत. तांत्रिक, वज्रयानी, कापालिक, शैव, शाक्त, वैष्णव, गाणपत्य या परंपरा विकसित झाल्या. बर, यात पुन्हा 12.5 पंथ आहेत. आता जर विचारलं बुवाला की आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा ही आपली परंपरा आहे वारकऱ्यांची, पण नाथात तुम्ही कोण? म्हणजे दर्शनी की अवघड, दोन पंथ आहेत ना त्याच्यात. टायटल मुख्य लीडर कोण आहेत? दर्शनी आणि अवघड. अवघड म्हणजे ज्याच्या कानात कुंडल नाही त्याला म्हणायचं अवघड, ज्याच्या कानात कुंडल आहे त्याला म्हणायचं दर्शनी. भैरवदंड ज्यांनी चढवलाय त्याला शैली, शिंगी, पुंगी, मेखला, शंख, जानवे, आबीर, गुलाल, गोपीचंदन, त्रिशूळ, डमरू, मृगचर्म, खप्पर आणि भस्म. विठाला. पूर्वी 18 पंथ होते, पण 12.5 पंथ शिल्लक आहेत. तर 12 जणांची यादी माझ्याकडे तुमच्या कृपेनं आहे, ती पेश करतो. सतनाथी, धर्मनाथी, दर्यानाथी, आय्यपंथी, बैरागपंथी, रामपंथी, कपिलनाथी, गंगानाथी, मत्स्यनाथी, रावणनाथी, पावननाथी आणि पागलपंथी. अशा नाथात 12 शाखा आहेत. जसं वारकरी आपला एक आहे, पण वास्करांचा फड, देहुकरांचा फड, आजरेकरांचा फड, बरोबर आहे की नाही? दैठणकरांचा फड, फळेकरांचा फड, राशीनकरांचा फड, शिरवळकरांचा फड, धोंडोपंत दादा आत्र्यांचा फड, सातारकरांचा फड. संप्रदाय एक आहे पण फडांच्या शाखा आहेत. तसं नाथ एक आहेत पण विकास एवढा आहे. विठाला. मत्स्येंद्राला हे ज्ञान मिळालं पाण्यात सागरात असताना, आणि मत्स्येंद्र तृप्त झाले आणि मत्स्येंद्राने शिवाकडनं श्रवण केला, हृदयस्थ मंत्र आपल्याकडे घेतला आणि भक्तियोगानं तो सिद्ध झाला. दोन चरण आपले समाप्त झाले. भक्तियोगानं सिद्ध झाला. नाथपंथात अवघड तंत्रज्ञान इतरांना न देणे ही परंपरा होती, परंतु याला कलाटणी दिली, व्यापकपण दिलं आणि काय केलं? प्रगट गुह्य बोले, हे ज्ञान सगळ्यासाठी विकसित केलं. ब्रह्मसूत्र, गीता, उपनिषद अन्यांना ऐकायला मिळत नव्हत्या म्हणून देशिकार लिनी मराठी केली. ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत, अमृत अनुभव इत्यादी वाङ्मय तयार झालं. श्रोते हो, तेने त्या गोरक्षा केले कृपादान, तेथून प्रकट गहिनी नाथा प्रती. प्रती म्हणजे कडे.
कोणापर्यंत आलं हे? श्रीमन गहिनीनाथांच्या पर्यंत आलं. तर गहिनीनाथ राहतात कुठे? त्रिंबक. त्रिंबक म्हणजे फक्त शिवलिंग अर्थ नाही, त्रिंबक म्हणजे राम सुद्धा. कसं म्हणाल तर यादी देतो, टाळ्या वाजवाल वाक्य कळलं तर. वाक्य कळल्यावर मरण्याच्या आधी पिटू नका. त्रिंबक हे फक्त शंकराचंच नाव आहे असं नाही, तर त्रिंबक रामाचंही नाव आहे. कसं म्हणाल तर अंबक म्हणजे स्त्री शक्ती, अंबिका म्हणजे भगवती, कौशल्या, सौमित्र आणि कैकई ह्या तीन ज्याच्या आया आहेत असा जो तो रामचंद्र त्र्यंबक. इथे टाळ्याची जागा होती. आता त्रिंबक आहे, त्रिंबक धनुष्याचंही नाव आहे. तिथे कुशावर्त तीर्थ आहे. ब्रह्मगिरीतून पाणी ताकदीनं व्हायला लागलं म्हणून ऋषी मुनींनी कुश नावाच्या गवताने आवर्तलं, त्यामुळं कुंडाचं नाव पडलं कुशावर्त तीर्थ. 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभ त्रिंबक नाशिकला होतो. आता येणाऱ्या 2027 साली संपन्न होणार आहे. आजच माझं बाबाला अनुयासहित निमंत्रण, तुम्ही सगळेजण या. माझा पंडाल मंडप तिथे असतो. तुम्ही 7 दिवस कंटाळता, आम्ही 2 महिने मंडप जिवंत ठेवतो कुंभमेळ्यात. किती? 2 महिने. आत्ताच प्रयागातून आलोय, 20 सेक्टर नंबरला होतो मी. श्रोते हो, चिंतनीय भूमिका इथपर्यंत आली. गहिनीनाथ हे त्रिंबकच्या गुहेत राहायला लागले. त्रिंबकला परशुराम जे आले, त्रिंबकला ब्रह्मदेव आले. परशुराम, ब्रह्मदेव आणि दत्तात्रयांचा संगम झाला आणि अद्वैत श्रीविद्या नावाचा ग्रंथ परशुरामजी दत्तात्रयांच्याकडनं शिकले. त्यात हादी विद्या, साधी विद्या, कादी विद्या, बाला त्रिपुर सुंदरी, छिन्नमत्सा, बगलामुखी इत्यादी प्रकरण शिकण्यात आले. आणि मग अनुपम शिलेवर बसलेल्या गहिनीनाथांनी मुक्त हातानं विठ्ठलपंतांचे सुपुत्र, आपेगाव, जिल्हा संभाजीनगर, गोदावरीचा तीर, पैठणाच्या जवळ, कुलकर्णी उपाधी, आडनाव जावळे, रुक्मिणीचा पुत्र, तीर्थयात्रा करता करता सप्तशृंगीला आणि त्रिंबकला गुहेमध्ये शिरला. पोरगा कुठे गेला कोणालाच कळत नव्हतं. हिंडोल किंवा शिवरंजनी, सगळ्यांनाच वाईट वाटलं. शिवरंजनी किंवा हिंडोल, सगळ्यांनाच वाईट वाटलं. जिकडं तिकडं पाहत होते, हिंडोल किंवा शिवरंजनी, जिकडं तिकडं पाहत होते, कुणालाच ते सापडत नव्हतं. काय करावं ते कळत नव्हतं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी म्हणाली, थोरला गेला तरी कुठे, पत्ता लागेना. चिमुकलं पोरग, चाफ्याच्या कळीसारखं नाक, नेत्र कमलाकार, बाजूबंद बांधलेले, भगवी काशाय वस्त्राची छाटी बांधलेली, कानात त्याच्या कर्णफुलं, घुंगुराळे केस पाठीवर रुळतायत. आणि अशा प्रसंगाला माझं पोरग गेलं तरी कुठे? डुंकून पाहिलं ज्ञाननाथांनी तर आपला दादा अनुपम शिलेवरती, माझ्याकडे बघताय ना, अनुपम शिलेवरती गुहेमध्ये गहिनीनाथांच्या समोर बसलेला आहे.
आणि गहिनींनी कृपा कटाक्ष न्याहाळलेले, आपले पदी बैसविले, आपल्या डोळ्यातलं तेज निवृत्तीनाथांच्या तेजात विलीन केलं आणि नाथपंथाचा उपदेश श्रीमन निवृत्तीनाथाला मिळाला. ही एक परंपरा. आणि ज्यांचा नारळी सप्ताह आहे त्यांची परंपरा अशीच. गहिनी प्रती म्हणजे कडे. गहिनीनाथांच्या कड गेल्यानंतर ब्रह्मचारी बाबा इक्वलेंट निवृत्तीनाथांचे गुरुबंधू बनले. त्यांचं ब्रह्मनाथ नाव काशीच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या ब्रह्मचारी बाबांचे दामोदरनाथ शिष्य झाले. दामोदरनाथांचे यादव बाबा प्रज्ञाचक्षू, बाळेवाडी, तालुका करमाळा. त्यांच्या शिष्य परंपरेत संतश्रेष्ठ वैराग्य मूर्ती वामन भाऊ महाराज गहिनीनाथ गड. त्यांचे शिष्य तारकेश्वरगडचे विद्यावाचस्पती वेदांताचार्य वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी श्री नारायण महाराज तारकेश्वर गडकर. त्यांचे शिष्य प्रथम मठाचे संस्थापक आदरणीय श्रद्धेय परमहंस परिव्राजक शिवयोगी शिवनाथ महाराज विठ्ठलगड पांगरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आणि विद्यमान या गादी परंपरेचे मठाधिपती श्रद्धेय महंत श्री रामकृष्ण शास्त्री महाराज विठ्ठलगड. अशी ही परंपरा आहे.